दादा.
हॅलो. कॅमेरा चालू. ब्राईटनेस मध्ये, ब्राईटनेस मध्ये असं असा लाईट दिसला पाहिजे बघ.
चालू आहे आता नाही.
हा.
चालू आहे लावून.
ठेवून तो मोबाईल थोडा मोबाईल लांब ठेव ना. आणि चॅनलचं नाव वगैरे चेंज कर. चॅनलचं नाव गेमिंग नको ठेवू. गेमिंगचं गेमर लोकांचे व्हिडिओ खूप व्हायरल होतात, पण तुझं नवीन चॅनल आहे, लवकर व्हायरल नाही होणार. <clears throat> Hello.
Hello.
आवाज ऐकू येतोय का तुला? दिसतोय का मी?
येतोय येतोय.
तुझं अटकतंय.
अटकते.
तुझं अटकतंय, अटकतंय, अटकतंय. हॅलो. दिसत नाही यार, तुझं अटकतंय. चल, नंतर जॉईन हो परत वाटलं असतं, चालेल. हॅलो. तर अर्णव कोळीला घेतलं होतं, पण त्याचं नेट चालत नाही बरोबर, व्यवस्थित अटकतंय त्याचं. हॅलो. हॅलो.
हो, झालं आलं.
दिसतंय का? वायफायला अटॅच आहे काय वायफाय?
वायफायला आता अटॅच केले.
वायफाय चालू आहे तुझं?
हो.
हा, त्याच्यामुळे नेट चालत नाही तुझं. वायफाय नाही, नेटवरून चालू कर, नेटवरून.
केला.
डाटा ऑन चालू कर, कारण ते हॉटस्पॉटला घेत नाही ते बरोबर. हॉटस्पॉटला चालत नसतं लवकर.
ठीक आहे.
दिसतोय का?
हो, वॉचिंग किती झालं?
दिसतंय ना?
हो.
हा, दिसतंय का म्हटलं मी? हॅलो.
हॅलो.
हा, मी दिसतोय का तुला?
हो, दिसतायत खिडकीत. खिडकीत नाही, विंडो याच्यात काचेत.
हा हा. हो. दिसतोय मी?
हो.
हा. आता दिसतोय का?
नाही.
आता दिसत नाही ना?
नाही.
हा, आता दिसेल.
दिसतंय.
हॅलो. आवाज नाही येते. आवाज नाही येते.
आता येतोय?
हा, आता येतोय.
माईकचं बटन बंद झालं. हा, माईकचं बटन बंद झालं. तर तुझं चॅनल लवकर ग्रोथ होणार नाही. चॅनलचं नाव डिफरंट पाहिजे काहीतरी. आता तुझं मी ते ID वगैरे मेन्शन केलेली आहे. तू थोडं लांब मोबाईल धर ना.
हा.
मी कसं धरलाय बघ, मोबाईल लांब ठेव कुठेतरी.
एक सेकंड.
क्लिअर असा लाईट टॉर्च काहीतरी समोर धर, तेव्हा ते दिसल. काय होतं बघ आता माझ्याकडे रिंग लाईट आहे मोठी, मोठी म्हणजे छोटी आहे पण तरी काम चालतं माझं. दिसतंय का?
दिसतंय.
हा, तर आपला लाईव्ह मध्ये बघतोय बघा. नमस्कार आहे बघा, मी कसं बोलतो बघा आता, बोलायची टेक्निक बघ युट्यूब वरती. हॅलो गाईस, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. AryanGaikwadvlog मध्ये आपलं सरचं स्वागत आहे. आणि आपल्या सोबत आज आहे पनवेलवरून आर्यन कोळी. आर्यन कोळी बघा, आरव कोळी, अर्णव कोळी.
अर्णव कोळी. अर्णव कोळी.
हा, मी अर्णवच टाकलं ना मग.
हो.
बघा आपल्या सोबत अर्णव कोळी आहे, छोटा youtuber. मी आतापर्यंत खूप जणांना फेमस पर्सनला घेतलेलं आहे, पण आज नवीन जे क्रिएटर आहे त्यांसाठी एक उदाहरण म्हणून अर्णवला घेतलंय. अर्णवच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अर्णवची यूट्यूबची ID मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तर नक्की त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन क्रिएटर आहे, नवीन क्रिएटरला नक्की सपोर्ट करतो मी. आणि तो ओळखीचा पण आहे माझ्या, अर्णव ओळखीचा आहे, फॅमिलीमधलाच आहे, तर नक्की त्याला सबस्क्राईब करा नक्की. थोडा असं मोबाईल कुठं ठेवता येत नाही, स्टँड नाही तुला, स्टँड वगैरे नाही का? असं एक ठिकाणी म्हणजे मोबाईल हलणार नाही आणि तू बरोबर फ्रेममध्ये फिट होशील. हॅलो, पब्लिक आता वाढत असते, पब्लिक वाढत असते.
एक सेकंड.
हा, असं ठेव कुठतरी, पण लाईटच्या विरुद्ध दिशेला बसलेला आहे. लाईटच्या विरुद्ध दिशेला नको बसू, लाईट समोर मोबाईल ठेव. पाथाडे मित्रमंडळ, पाथाडे मित्रमंडळ 2K23. Hello, hi, hello.
कमेंट कुठे दिसतंय?
अरे हॅलो, हा बोल. हॅलो,
कमेंट कुठे?
कमेंट तुला नाही दिसणार. तुला दिसत आहेत का? मला दिसतात फक्त.
मला फक्त हाय दिसतंय.
हा, तर मग तीच कमेंट आहे. आता चालू झालेलं आहे, बोलतील आता. 6 मिनटं झाली आत्ताशी, अजून 15 मिनटं लाईव्ह मध्ये राहायचं आहे मला, त्याच्यावरती राहत नाही. हॅलो, हाय, बोला भाऊ. पाथाडे मित्र मंडळ, कुठून बोलताय भाऊ आपण? नवीन दिसले मला आज माझ्या चॅनलवरती, कारण माझं रेग्युलर जे सबस्क्रायबर आहे ते तर दिसतातच. तुझं क्लिअर नाही दिसत आहे. तू लाईट समोर मोबाईल ठेव, म्हणजे तुला क्लिअर दिसेल, तुझा चेहरा क्लिअर दिसेल. तुझा चेहरा क्लिअर दिसत नाही आरव, अर्णव.
हं.
टॉर्च तुझा लाईट पाठीमागे आहे, तर तू मोबाईल उलट्या दिशेला बसलेला आहे. हां, तिकडं तोंड कर. हा, केदार भोसले, हाय हाय दादा, जय भीम, जय महाराष्ट्र. हाय हाय हाय. उलटा तू तुझ्या माया पाठीमागे लाईट दिसतोय बघ, लाईट तुझ्या पाठीमागे. तर कधी पण ध्यान ठेवायचं, जेव्हा पण व्हिडिओ काढशील वगैरे, तुझ्या घरात लाईट असा समोरचा नाही का, ते क्लिअर दिसत नाही.
माझी तशीच आहे.
हा.
थांबा, थांबा, एक सेकंड थांबा.
हा, आता दिसतोय क्लिअर. हो, आता दिसतोय. तर असं मी कसा फुल दिसतोय बघ.
लाईट.
जय शिवराय, जय शिवराय. हॅलो, दिसतंय बघ तुला, चॅटिंग दिसतंय दादा, दिसतील ना?
हो.
हा, तर असं बोलत असतात. तर अर्णवबद्दल सांगायचं तर त्याची मम्मी आमच्या लांबच्या नातेवाईक आहेत. आणि त्याला सपोर्ट नक्की करेल मी. तुला तुझे गेमिंगचं चॅनल टाकलेलं आहे, तर मी त्याला नक्की सपोर्ट करेल. तुला सबस्क्राईब पण केलं आहे मी. पण एक गोष्ट आहे की गेमिंगमध्ये तुझं करिअर होणार नाही पुढं. तुझे गेमिंगचं कोणतं टाकतो तू? मला वाटतंय इंडियाचा गेम आहे तू.
कुठला आहे तो?
कोणता गेम खेळतो तू?
फ्री फायर खेळतो.
कोणता खेळतो? फ्री फायर, हा.
फ्री फायर ब्लॉगिंग.
BGMI, BGMI.
नाही, नाही, नाही.
हां, तर फ्री फायर पण जास्त खेळत नको जाऊ सध्या. सध्याचं जग लय आधुनिक आहे. मी गेम खेळतो पण तात्पुरतं टाइमपास म्हणून खेळतो. मी इतकं इन्व्हॉल्व होत नाही गेममध्ये. कामाच्या टायमाला काम आणि गेम फक्त फ्री असल्यावर खेळतो मी, तसं खेळत नाही मी, हात लावत नाही. हॅलो.
हॅलो.
तू काय कर माहिती आहे का, तुझे जे फ्रेंड सर्कल आहे
हा.
त्यांच्यासोबतचे व्हिडिओ शूट कर छान छान. मग ते राईमचे असू, कॉमेडी असू. तुला माहिती आहे का, एक मुलगा आहे जालन्याचा, आदिनाथ जालनाकर म्हणून यूट्यूबवर चॅनल त्याचं. त्याला सध्या 12,000मध्ये त्याला पिक्चरमध्ये काम भेटलं होतं मराठी मूवीमध्ये, BSc agri, त्याच्यामध्ये त्याने काम केलं बघ. फेमस फक्त यूट्यूबहून फेमस झाल्यामुळं त्याला घेतलं तिथं. तर तुझं पण होऊ शकतं. आता मला तर अजून काय ऑफर आली नाही आणि मी करणार पण नाही, कारण मला यूट्यूबवर करिअर करायचं आहे. मी पिक्चर वगैरे मध्ये काम नाही करणार, काही ॲडव्हर्टाईज वगैरे काहीच नाही.
तुमचं चॅनलचं नाव काय सांगितलेलं?
@AryanGaikwadvlog.
At rate
Aryan ARYANGAIKWADVLOG. Hello.
Hello.
कोणतरी मॅसेज करतोय, तू मॅसेज करतोय का?
RYANGAIKW.
Hello.
Hello hello.
येतोय का आवाज?
येतो येतो.
तर ते एकच आहे की तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुझा आवाज डबल येतोय. माझा आवाज येतोय डबल.
कोणतं?
बघ, पब्लिक कमी पण होते, पण हे लास्टला होत राहतं. Top chat. Hello hello public.
Hello. काय पब्लिक?
पब्लिक आहे ना, पब्लिक आहे, पब्लिक बघते, बघत राहील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा अर्णवच्या. अर्णव हाय. तू तू टाकलाय का आता? तू टाकलाय का?
आत्ता नाही.
हे तुझ्या मम्मीने टाकलंय वाटतंय.
हम्म.
तर हॅलो.
हॅलो.
तर तू तू बोल की असं की माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा, पण कंटेंट चांगलं टाक, कंटेंट चांगलं टाक. हाय केदार भोसले, हाय. बोला भाऊ बोला, कुठून बोलताय आपण? चल, हा माझा मुलगा आहे अर्णव, हा माझा मुलगा आहे बघ.
हा?
हाय हाय, असं कर, असं कर. हा बघ, तुला फक्त येतोय. थोडा मोबाईल लांब धर, तुझा चेहरा फक्त अर्धा दिसतोय आम्हाला, फक्त डोळे दिसतात तुझे. स्वप्नील पांचाळ, नमस्कार दादा, जय भीम, जय भीम. केदार भोसले परभणी. हो भाऊ, परभणीचे भाऊ आहे आपले केदार भोसले आणि स्वप्नील पांचाळ भाऊ खूप दिवसानंतर आले. जय भीम दादा, जय भीम. आर्यन पा, आर्यन, आर्यन आणि अर्णव. केदार भोसले, जय श्रीराम, जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम. मी सगळं बोलत असतो, आज बोललो नाही कारण अर्णव होता सोबत. मुत्तू केली का रे? मुत्तू केली, मुत्तू केली तुम्ही.
हॅलो दादा, नक्की अर्णवच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बटन दाबू नको, काही काड्या करू नको, बोलले आता केली तर. तर हे बघ, जेव्हा तुझे सबस्क्रायबर वाढतील, 1000च्या वरती जातील किंवा 5000 होतील, तेव्हा रिंग लाईट घे. मी रिंग लाईट नव्हतं, काही नव्हतं, एक ठिकाणी मोबाईल ठेवायचो आणि व्हिडिओ शूट करत होतो मी. तर रिंग लाईट मी 5000 सबस्क्रायबर झाल्यानंतर घेतलेले. हाय आर्यन, आर्यन, आर्यनला हाय करू, हाय करतात. एका जागी बाई टनकन.
लाईव्ह कसं केलं तुम्ही? लाईव्ह कसं केलं?
हा, लाईव्ह मध्ये जायचा ऑप्शन असतो, तुला ऑप्शन येतो की नाही मला माहित नाही.
लाईव्ह.
त्याला घे, त्याला होय तिकडं, होय लवकर तिकडं. क्रीम त्याच्या समोर नको ठेवू, ती विषारी क्रीम आहे. मी तुला हजार वेळा सांगितलंय. सोपं आहे पण ती क्रीम जपून ठेव. हॅलो दादा, तुमचं जेवण झालं का? हो दादा, तुमचं झालं का? सगळ्यांचं जेवण झालं का? सॉरी, मी विचारलं नाही सगळ्यांना. तर दादा, सगळ्यांचं जेवण झालंय का जेवढे मला लाईव्ह मध्ये बघतात? हाय, राम राम केदार भोसले. स्वप्नील दादा, तुमचं झालं का जेवण? बघ, असं बोलावं लागतं, सबस्क्रायबर सोबत असं बोलावं लागतं. त्यांनी खूप मला भरभरून प्रेम दिलेलं आहे, बोलावं लागतं. आज एका मॅडमला पण घ्यायचं होतं लाईव्ह मध्ये, पण त्या गायब आहे इंस्टावरून. त्यांनी मला मेसेज टाकला होता की उद्या विचारायचं ना जेवण. नाही दादा, मी विचारणारच होतो, थोडी चुकी झाली, sorry sorry sorry. Add guest आहेत का ऑप्शन? शेअर. जे युजर आहेत त्यांना मी केव्हा मग दादा मी बोलणारच होतो, चुकी झाली, माफ करा मला, पाया पडतो तुमच्या. उद्या का? उद्या नाही हो दादा, तुम्हाला विचारणार होतो मी.
तुम्ही अटकताय.
केदार भाऊ मी अटकतोय?
हो, मगाशी अटकत होते.
नाही. आता होते का? हा, काहीतरी
मगाशी असे थांबलेले.
हा.
मगाशी थांबलेले.
लाग होताय, लॅग होताय. हा, ते लॅग होताय.
होत आहे.
मी थोडं इंस्टाग्रामला गेलो होतो ना, म्हणून लॅग झाला असेल ते. इंस्टाग्राममध्ये शिरलो तुम्ही.
बोलले.
हॅलो हॅलो, हा बोला बोला दादा, काही चुकी झाली असेल तर माफ करा. चॅनल नक्की बघत राहा, व्हिडिओ टाकलेले आहे नवीन, नक्की जरूर बघा. आणि अर्णवच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, मी सांगतोय म्हणून करा.
दादा तुम्ही
काम काय करतात?
काय करत आहे?
दादा दादा मी सांगितलं मी पेस्ट कंट्रोलमध्ये जॉबला आहे. चुकीचे मेसेज टाकू नका, कारण this message is held for review. जर चुकीचे मेसेज टाकले तर खाली यूट्यूबकडून डायरेक्ट ब्लॉक येतं ते, ज्यांनी कोणी केलं असेल. मेसेज चुकीचे टाकू नका काही, नाही तर कायमचे ब्लॉक होताल. दादा मी पेस्ट कंट्रोलमध्ये जॉबला आहे सध्या. पेस्ट कंट्रोल बर्ड नेटिंगच्या कामात काम करतो मी. जॉबला आहे मी, प्रायव्हेट जॉबला. नक्की येईल मी. अलिबागला आलो ना, अलिबागला, अलिबागच ना, पनवेल टाकलं यार मी. पनवेलला आहे का तुझं सध्या राहायला अर्णव?
काय?
पनवेललाच राहिलाय ना अलिबागला?
करंजाडे, करंजाडे.
हॅलो.
हॅलो.
हा, राहायला कुठे आहे म्हटलं तू?
करंजाडे.
कुठं?
करंजाडे.
नाही समजलं मला.
पनवेलच्या आतमध्येच आहे.
पनवेलच्या आतमध्ये ते. हा, तर पनवेलचं आहे बघा अर्णव, पनवेलचं आहे. आणि जेवढे माझे पनवेलचे वगैरे रायगड जिल्ह्यातले बघत असताल तर नक्की अर्णवला सपोर्ट करा. छोटा youtuber आहे तू. मी सांगतोय म्हणून करा दादांनो. तुमच्या सगळ्यांचे आभार मानेल मी. टोपी लय भारी दिसती. धन्यवाद दादा, धन्यवाद. टोपीच ओळख आहे आपली. इंदुरीकर कीर्तन पाठ फेमस आहे माझी. टोपी घालूनच व्हिडिओ काढत असतो मी आणि लोकांना ते आवडतात. माझा आता सध्या इंदुरीकरचा भाग चालू आहे. दादा आम्ही मुंबईमधून आहेत. ओके ओके, धन्यवाद दादा. मुंबईचे बघा. तर दादा मला मुंबईहूनच मेसेज आला होता इंस्टाग्रामवरती अचानक की त्या मॅडमचं पार्लर आहे आणि त्या पण एक क्रिएटर आहे नवीन. मी त्यांना लाईव्हमध्ये घेण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या अवेलेबल नव्हत्या इंस्टाग्रामवरती, कारण मी त्यांना टिप्स दिल्या होत्या आज. त्यांनी त्या टिप्स फॉलो केल्या असतील मला गॅरंटी. मी नवीन क्रिएटर लोकांना बोलत असतो, मी चुकीचं बोलत नाही कोणाला. त्यांनी मला मेसेज टाकला, केदार भोसले मला काय सांगतो मग. केदार भोसले तुम्ही जास्त बोलताय दादा आता. ओके केदार दादा, आपली भेट इथपर्यंतच होती. धन्यवाद चॅनलला व्हिजिट केल्याबद्दल. Hide from on this channel. Bye Kedar दादा भोसले. मला चुकीचं बोललेलं आवडत नाही दादा, मी चुकीचं सहन करत नाही. धन्यवाद तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट केल्याबद्दल. तुम्हाला हिडन केलेलं आहे. बाय. तुम्हाला दिसणार नाही आता माझा चॅनल कधीच लाईफमध्ये. बाय. बघा अर्णव, असं असतं.
माझा आवाज येतोय का?
तुझं दिसतंय का? हां, तुझं आहे, पण जे मला चुकीचं बोलले का मी त्याला ब्लॉक करत असतो.
बघ, सगळे मॅसेज त्याचे गेले. असं असतं, काही काही लोक चांगलं बोलतात, काही लोक थोडे डोक्याच्या वरचे भेटतात, मग त्यांना ब्लॉकच करावं लागतं मला. कारण मला सबस्क्रायबरचं घेणं आहे, पण जर ते चुकीचं बोलत असेल तर मग मी सहन नाही करत. एकदा झालं, दोनदा झालं. परीक्षा घेऊ नका माझी. मी चांगला आहे, शांत आहे. I am good behaviour person. तर तसंच राहू द्या. चला अर्णव, 18 मिनटं झाली. लाईव्हमध्ये पब्लिक कमी झाली आहे, पण लास्टला किती झाले तुला मी सांगेल. तुला स्क्रीनशॉट पाठवेल मी, किती जणांनी बघितलं तुला. चल, जेवण झालं असेल सगळ्यांचं तर झोपा आता, टाइम झालेला आहे, 11 वाजलेले. चला बाय, गुड नाईट. नक्की अर्णवच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि माझी इंस्टाग्राम ID याच नावाने AryanGaikwadvlog. इंस्टाग्रामला पण प्लीज फॉलो करा. दादा, तुम्ही सकाळी किती वाजता उठतात? तर मी सकाळी एक 6, 5:30ला उठतो दादा. मी झोपतो 1-1:30ला. माझी झोप लवकर होते. काम करतो मी दिवसभर, झोप लवकर पूर्ण होते. लवकर झोपत नाही मी, उशिरा झोपतो आणि लवकर उठतो. ही सवय लागली शरीराला माझ्या. धन्यवाद दादा स्वप्नील पांचाळ भाऊ, तुम्ही इतकं बोलल्याबद्दल. इन्स्टा ID दिली माझी, इंस्टाग्रामला पण प्लीज फॉलो करा. काही विचारायचं असेल, बोलायचं असेल पर्सनल विषयी तर नक्की दादा इंस्टाग्रामला मेसेज करा मला. धन्यवाद, बाय गाईज. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद आर्यन, अर्णव, तू माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. Bye.
Bye.
Bye, tata, see you again. Live cancel होत नाही. चला बाय.